श्री स्वामी समर्थ. हॅलो, हाय, नमस्कार. तुम्हा सर्वांचं माझं चॅनल नीता इजी शिलाईमध्ये स्वागत आहे. तर तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं की पाठीमागील गळे जसजसे वर जातील तसतसे आपले शोल्डरचं माप देखील वाढतं म्हणून. तर आता हे ब्लाऊज आहे, मागील गळा हा सात इंच आहे, तर ह्याला आपण शोल्डर किती, मुंडा किती ठेवणार आहोत, कशा पद्धतीने कटिंग करणार आहोत हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. तर हे देखील ब्लाऊज छत्तीस छातीचंच आहे, फक्त याचा पाठीमागील गळा हा सात आहे. काल कालच्या पेपर पॅटर्नमधील पाठीमागील गळा हा नऊ होता, तर ह्यामध्ये पाठीमागील गळा फक्त सात आहे, बाकी काही मापे बदल नाही. तर पाहूया आपण कटिंग कशाप्रमाणे आपलं बदलतं. तर हे अस्तर फोल्ड करून घेतलेलं आहे. तर ह्या साईडला दुमडलेली बाजू आहे आणि ह्या तिन्ही साईडला सुटे पदर आहे. तर आता ह्या दुमडलेल्या बाजूवरती आपण मार्किंग करणार आहोत. तर ब्लाऊजची उंची इथे तेरा इंच आहे, तर मार्जिनसोबत आपण चौदा इंचावर पॉईंट देणार आहोत, म्हणजे एक इंच आपण मार्जिन वाढवून घेणार आहोत. आणि तर इथे पहा पाठीमागील गळा सात इंच आहे, त्यामुळे शोल्डर आपण सहा इंच घेणार आहोत. मागच्या ब्लाऊजमध्ये आपण साडेपाच इंच घेतलं होतं, तर इथे सहा इंच म्हणजे एक इंच अर्धा इंच आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर मुंडा बघा इथे मागील गळा हा आठच्या वरती आहे, म्हणजे सात इंच आहे. तर आपण काय करतो, जितकं शोल्डर घेतले तितकाच आपल्याला मुंडा घ्यायचा आहे, इथे वाढवून वगैरे घ्यायचं नाही. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण वाढवून घेतलं होतं कारण गळा डीप होता, पण इथे गळा कमी आहे त्यामुळे आपण वाढवून घ्यायचं नाही. तर इथे देखील सहा इंच आहे का ते पाहून घ्यायचं आहे आणि ही मुंड्याची लाईन आपण आखून घेणार आहोत. तर ब्लाऊजची छाती ही छत्तीस इंच आहे, तर छत्तीसचा चौथा भाग नऊ इंच होतो, हे पहा, आणि मार्जिनचं दीड इंच, म्हणजे ही लाईन आपण आखून घेऊया. तर कंबर या ब्लाऊजची एकोणतीस आहे, चा चौथा भाग साडेसातला एक दोरी कमी असा होतो. तर इथे पॉईंट दिला, एक इंच पाठीमागील डाचासाठी घेऊया आणि दीड इंच आपण मार्जिनसाठी घेणार आहोत. आणि ही मार्जिनची ही फिटिंगची लाईन आपण आखून घेतली. आता इथे पहा गळा रुंदी आपण अडीच इंच घेणार आहोत, कारण मागील गळा आपला खूप कमी आहे आणि पुढील गळा आहे सव्वा पाच इंच, पुढील गळा देखील थोडा कमी आहे, तर सव्वा पाच इंचावर एक पॉईंट देऊया. आणि यामध्ये सव्वा पाचमध्ये आपल्याला एक इंच वाढवून घ्यायचं आहे मार्जिनसाठी, म्हणजे आपण सव्वा सहा इंचावर आणखीन एक पॉईंट देणार आहोत. तर इथे पहा, इथे देखील मी अडीच इंचच घेणार आहे. इथे अडीच इंच गळा रुंदी घेतलेली आहे, इथे देखील आपल्याला अडीच इंचच गळा रुंदी घ्यायची आहे. तर इथे अडीच इंचावर एक पॉईंट देऊन ही लाईन अशी आखून घेतली. तर हा बॉक्स आपण असा तयार करून घेऊया आणि गळ्याचा असा अगदी गोल असा आकार आपण काढून घ्यायचा आहे.
तर आता आपण मुंड्याचं माप घेऊया. तर इथे पहा दीड इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे, तसाच टेप थोडा खाली ओढून आणखीन एक इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तर हे डायरेक्ट कपड्यावरती कटिंग आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण पेपर पॅटर्न कटिंग केलं होतं. तर सेम माप आहेत, काही बदल नाही, फक्त कमरेमध्ये फक्त अर्धा इंच कमी घेतलेला आहे. तर इथे क्रॉसपट्टी आपण पावणे तीन इंच घेणार घेणार आहोत आणि ह्या साईडला सव्वा दोन इंच, म्हणजे जितकी क्रॉसपट्टी आपण इकडं घेतली आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी आपल्याला ह्या साईडला घ्यायची आहे. तर ही तिरकी लाईन आपण आखून घेऊया. तिरकी लाईन आखून घेतली आणि ह्या तिरक्या लाईनीवरती आपल्याला कटोरीचं माप घ्यायचं आहे. तर इथे आपण कटोरीचं माप साडेपाच घेणार आहोत. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण सहा घेतलं होतं, कारण ते माप आपण आपल्या फॉर्म्युलानुसार काढलं होतं. पण इथे मला ब्लाऊज आहे त्या मापाच्या ब्लाऊजवरच्या कटोरीचं आपण माप घेतलेलं आहे, कारण त्यांनी सांगितले ते त्यांना ब्लाऊज परफेक्ट बसतंय, तर आपण त्या मापानंच कटिंग करणार आहोत. तर ते साडेपाच इंचावर पॉईंट दिला आणि हा जो खालच्या मुंड्याचा आकार आहे तिथून आतल्या साईडला आपल्याला अडीच इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तर इथे अडीच इंचावर एक पॉईंट दिला आणि हा आपला सव्वा पाच इंचाचा पॉईंट, हे तिन्ही पॉईंट जोडून कटोरीचा आकार काढून घ्यायचा आहे. तर पहा ती कालची देखील कटोरीचा आकार असा गोल छान आला होता सहा इंच असून, आणि ही साडेपाच आहे, तर ह्या देखील कटोरीचा आकार गोल आणि अगदी छान असा आलेला आहे. तर आता आपण हे कटिंग करून घेऊया. आपण साईडला ठेवूया. तर हा आपला पाठीचा भाग असणार आहे, ह्याच्यावर आपण पुढच्या भागाची मापे टाकलेली आहेत, पण हा पाठीचा भाग असणार आहे ते तुम्हाला नंतर कळेल. तर आता आपण पहा साईड पीसचं कटिंग करायचं आहे. तर हा जो आपण मार्किंग केलेला भाग आहे ह्यावरती जो साईज ह्यावरती जो साईड पीस आहे तो आपल्याला अगदी असा व्यवस्थित इथे बसेल ह्याचा अंदाज घेऊन ठेवायचा आहे. असं बघून घ्यायचं आहे कुठे कमी वगैरे पडतो का, तर अगदी व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. तर असा ठेवून घेतला. आता काय करायचं आहे आपल्याला, इथे शोल्डरच्या ठिकाणी अगदी तंतोतंत एक लाईन आखून घ्यायची आहे. हे पहा हा जो भाग ठेवला आहे ह्याला ह्याच्या काटोकाट अशी लाईन आखून घ्यायची आहे आणि ह्याच्यावरती हाताने थोडंसं प्रेस करायचं आहे. तर हे पहा जसाच्या तसा आपला साईड पीस उठलेला आहे. तुम्हाला दिसत नसेल तर मी थोडं डार्क करून दाखवते. हे.
तर आता आपला साईड पीस झालेला आहे. आता कटोरीचा आणि क्रॉसपट्टीचा आपण नंतर कटिंग करणार आहोत. पहिला आपण बाहीचं कटिंग करून घेऊया. तर हा ऑलरेडी डबल फोल्ड आहे, ह्याला आणखीन एक फोल्ड करून मी चौबल फोल्ड करून घेणार आहे. तर बाहीची उंची आहे साडेपाच इंच, हे पहा. तर साडेपाच इंच इथे पॉईंट दिला. ह्यामध्ये मार्जिनसाठी आपल्याला शोल्डरमध्ये जो मार्जिन जातो त्यासाठी अर्धा इंच आणि खालच्या साईडला जो मार्जिन जातो त्यासाठी पाव इंच असा मिळून आपण पावणा एक इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. तर साडेपाचमध्ये आपण पावणा एक इंच एक्स्ट्रा घेतला म्हणजे सव्वा सहा इंच घेतलं. तर इथे पहा दोन इंचावर असं एक लाईन आखून घ्यायची आहे आणि ही बाही जितकी आहे त्याचा आपल्याला सेंटर करून घ्यायचं आहे आणि सेंटरला ही अशी लाईन आखून घ्यायची आहे. तर ही असणार आहे आपली मुंडाकोली. तर कालच्या व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने बाहेरुंदी काढायची तुम्हाला दाखवलं आहे. तर इथे पहा पावणे आठ इंच आपली बाहेरुंदी आलेली आहे, त्यामध्ये मार्जिनसाठी आपण दीड इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. तर ही अशी बाहीचा आकार आपण काढून घेतला. तर दंडघेर पहा, दंडघेर आहे पावणे सहा इंच आणि मार्जिनसाठी दीड इंच. तर हे दोन्ही लाईनी पण आखून घेतल्या आणि पुढील भागाचा देखील आकार काढून घेतला. तर पुढील भागाचा आकार कशा पद्धतीने काढला हे कालच्या व्हिडिओमध्ये पेपर पॅटर्न दाखवलेला आहे कटिंगचा, त्यामध्ये पाहू शकता अगदी सविस्तर माहिती दिलेली आहे. तर आता बाहीचं देखील कटिंग झालेलं आहे. आता आता आपण कटोरी काढून घेऊया. तर हाच पुढचा भाग घ्यायचा आहे, याला थोडंसं तुम्ही चॉकने डार्क करून घेऊ शकता कटोरी. हा जो कटोरीचा गोलसर भाग आहे हा तिरक्या भागामध्ये येईल ब्लाऊज पीस असा ठेवायचा आहे. तर मी ती अशी कटोरी ठेवून घेते आणि इकडे जी दुमडलेली बाजू आहे त्या साईडला तर हे कटोरीचा भाग आपण ह्याच्यावरती असा ठेवून घ्यायचा आहे आणि ही दुमडलेली बाजू आहे त्या साईडला एक लाईन आखून घेतली आणि ह्याच्यावरती हाताने थोडंसं प्रेस करायचं. तर आपल्याला कटोरीचा देखील भाग मिळालेला आहे. तर तुम्हाला इथे देखील दिसत नसेल तर थोडंसं मी डार्क करून घेते. तर हे डार्क करून घेतलं. तर आता आपण कटोरी वाढवायची आहे, तर कशी वाढवायची हे देखील मी कालच्या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या तुम्हाला सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे, तुम्हाला खूप आवडेल. आणि तो एक व्हिडिओ जर तुम्ही पाहिला तर तुम्हाला परत कुठलाच व्हिडिओ पाहायची गरज भासणार नाही. इतकी सोपी पद्धत मी कटोरी ब्लाऊज कटिंगची दाखवली. तुम्ही एकदा जर तो व्हिडिओ पाहिला तर कोणत्याही प्रकारचं ब्लाऊज तुम्ही कटिंग करू शकता. तर इथे कटोरी आपण कट करून घेतलेली आहे. तर हा अगदी छोटासा व्हिडिओ होता.
तर हा व्हिडिओ मी ह्याच्यासाठी केलेला आहे की पेपर पॅटर्नवरती आपण जसं कसं कटिंग करतो आणि तेच जर कपड्यावरती डायरेक्ट करायचं असलं तर कसं करतो हे दाखवण्यासाठी. तर इथं क्रॉसपट्टी देखील आपण काढून घेऊया. आपण क्रॉसपट्टी पावणे तीन इंचाची घेतली होती, तर इथे आपल्याला अर्धा इंच मार्जिन वाढवून घ्यायचं आहे, म्हणजे इथे आपण सव्वा तीन इंच घेणार आहोत. तर ह्या साईडला सव्वा तीन इंच घेतलं तर ह्या साईडला अर्धा इंच कमी म्हणजे पावणे तीन इंच घ्यायचं आहे. आणि ही तिरकी लाईन आखून घेऊन क्रॉसपट्टी आपल्याला कट करून घ्यायची.
तर हे आपण आता कट केलेले जे अस्तरचे पॅटर्न आहेत ते मेन फॅब्रिकवरती कशा पद्धतीने ठेवून कट करायचं हे देखील तुम्हाला मी दाखवणार आहे.
तर आता इथे आपल्याला पहिला बाही ठेवून घ्यायची आहे. तर बाही ठेवताना हा जो मेन फॅब्रिक आहे तो खालच्या साईडला अर्धा इंच एक्स्ट्रा राहील अशा पद्धतीने बाही ठेवून घ्यायची आहे आणि वरच्या साईडला आपण अशी कट टू कट कट करून घेणार आहोत. आणि कट केल्या केल्या आपल्याला इथे सेंटरला कट मारून घ्यायचं आहे आणि पुढच्या भागाला देखील कट मारून घ्यायचं आहे. तर हे झालं आपलं बाहीचं कटिंग. तर आता पाठीचा भागाचं कटिंग बघा. तर पाठीचा भाग पण असा ठेवून घ्यायचा आहे आणि इथे कुठेही आपल्याला एक्स्ट्रा वगैरे मेन फॅब्रिक सोडायचं नाही, जसं आहे तसं कट टू कट कट करून घ्यायचं आहे. तर मी ते थोडंसं एक्स्ट्रा राखलेलं आहे. तुम्ही म्हणाल राखायचं नाही तर कसं काय राखलं, तर मी हे माझ्याकडं जे ज्या काही शिवायला येतात त्यांना देते, त्यामुळे चुकून कमी वगैरे होऊ नये किंवा बिघडू नये म्हणून मी एक्स्ट्रा राखते. तर नंतर जेव्हा तिने अस्तरला जोडतात त्यावेळी तो राहिलेला कपडा कट करून टाकते. हे पाठीच्या भागाचं देखील आपल्या कटिंग झालेलं आहे. आपल्याला तिरक्या भागामध्येच कटोरी इथे पण ठेवून घ्यायची आहे. कटोरीचं पहिला कटिंग करून घेऊया. कटोरीला देखील एक्स्ट्रा वगैरे कुठेही सोडायचं नाही, जसे आहे तितकंच आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर हा साईड पीस देखील कट करून घेऊया. तर क्रॉस पट्टीमध्ये आपल्याला थोडं राखू एक्स्ट्रा राखून घ्यायचं आहे. तर क्रॉस पट्टी कट करताना मी तुम्हाला दाखवते की किती आपण एक्स्ट्रा सोडणार आहोत. तर हा भाग देखील आपल्याला कट टू कटच कट करून घ्यायचा आहे, इथे देखील काही एक्स्ट्रा वगैरे सोडायचं नाही. तर हा साईड पीस देखील आपला कट करून झाला. क्रॉस पट्टी देखील कट करताना अर्धा इंच एक्स्ट्रा हे सरळ बाजूला कापड सोडायचं आहे मेन फॅब्रिकचं आणि मग कटिंग करायचं आहे. असं दाखवते तुम्हाला म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे पहा, तर हे अर्धा इंच एक्स्ट्रा सोडलेलं आहे. तर हे कटिंग आपलं कंप्लीट झालेलं आहे. तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही मला नक्की कमेंट करा. तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर देखील नक्की क्लिक करा. तर हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. Thank you.